त्या जे तुमच्या जे मतदारसंघ जे आहे त्या मतदारसंघामध्ये जे जिथे जिथे तुम्ही कामे जे केलेलं आहे लोकसभा मतदार ह्याच्यातून फंडातून, खासदार फंडातून, त्याच्या संदर्भात माहिती थोडक्यात द्या.
साधारणतः कोल्हापूर शहर सोडून ग्रामीण भागातल्या प्रत्येक जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे अडतीस गावं आहेत, नऊशे अडतीस गावं येतात. वाड्या वस्तीसह जर बघितलं तर बाराशे साडेबाराशे गावं येतात. त्यातल्या ऐंशी टक्के ठिकाणी निधी देण्यामध्ये मी यशस्वी झालो. हा निधी काही केवळ खासदार फंड नाही तर शासनाचे वेगवेगळे हेड्स वापरून हा निधी आणला. अर्थात हा जो साठ लाखाचा रस्ता होतोय हा बजेटमधनं शासनाच्या अर्थसंकल्प बजेटमधनं आपण घेतला. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे बजेट वापरून जवळजवळ सातशे कोटी रुपयाचा जो निधी त्या मतदारसंघामध्ये आणला त्यामध्ये खऱ्या अर्थानं मी खासदार म्हणून माझं श्रेय घेत नाही, तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून हा मला निधी आणला. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो विकासाच्या ज्या संकल्पना आहेत त्यामध्ये निधीची आता कमतरता नाही. आणि म्हणून मधला काही पाच वर्षातला काही दोन तीन वर्ष काळ असा गेला की त्यामध्ये काही नैसर्गिक आपत्ती आल्या, त्यामध्ये मोठा पाऊस आपल्याकडे झाला, पूर आले, अतिवृष्टी झाली, त्यानंतर कोरोना आला आणि त्या दोन अडीच वर्षामध्ये काही फारसं काम आपण करू शकलो नाही. खासदार फंड सुद्धा आरोग्यासाठीच वापरला गेला आणि त्यानंतरच्या काळात मात्र अतिशय चांगलं उठावदार काम आपल्याला करता आलं, याचा आनंद मला निश्चितपणाने आहे. पाच वर्ष जर मिळाली असती तर मला वाटतं या लहान मोठ्या समस्या सुद्धा राहिल्या नसत्या. पाच वर्ष मला मिळाली पण फंड नव्हता पाच वर्ष, आणि म्हणून निश्चितपणानं जरी फंड नसला तरी बॅकलॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न प्रयत्न खासदार म्हणून मी केला आणि मला चांगल्या पद्धतीने साथ वरिष्ठांनी दिली. आणि निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये नैसर्गिक आपत्ती आता एकदाच येते, काय सारखी सारखी येत नाही. या पुढच्या काळामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून हा सगळा परिसर आता डेव्हलप व्हायला लागला आणि समस्या अनेक आहेत आणि या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी इथल्या सर्व नेत्यांच्या, रिंकू देसाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांच्या सूचनेनुसार मी कायमपणाने या विकासासाठी प्रयत्न राहणार.